थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. वाचनात कळलं नाही वेळेचं ग भान, वेळेचं ग भान. अग थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. कुठलेही पुस्तक माझ्या येताच हातात. कुठलेही पुस्तक माझ्या येताच हातात. विसरून तहान भूक मग्न होतो पुस्तकात. विसरून तहान भूक मग्न होतो पुस्तकात. वाचनाची पुस्तके ही माझा जीव प्राण, माझा जीव प्राण. अग थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. अग किती वेळ झालं रमा तू भी माझ्या पासी. अग किती वेळ झालं रमा तू भी माझ्या पाशी. माझ्यासाठी रमा तू ग कशाला उपासी. माझ्यासाठी रमा तू ग कशाला उपासी. माझ्यामुळे रमा तुला किती होतो ताण, किती होतो ताण. अग थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. अग तुझ्यामुळं गाठलं मी शिखर यशाचं. अग तुझ्यामुळं गाठलं मी शिखर यशाचं. खंबीर तू पाठीसी भय मग कशाचं. खंबीर तू पाठीसी भय मग कशाचं. तुझ्या नाथालाही तुझ्या कर्तव्याची जाण, कर्तव्याची जाण. अग थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. वाचनात उरलं नाही वेळेचं ग भान, वेळेचं ग भान.
अग थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान, थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. खरंच पती पत्नीची ही जोडी ह्या पूर्ण विश्वात पुन्हा होणे नाही. खरंच ज्यांनी पूर्ण आपला आयुष्य म्हणजेच दलिताच्या वंचिताच्यासाठी आपलं पूर्ण वा आयुष्यच वाहून नेलं, वाहून टाकलं. आणि दुसरं म्हणजे हे की मी तर मी माझं भाग्य समजतो, माझ्या पूर्वजाचं पण मी भाग्य समजतो की मला असे मायबाप लाभले. रमाई भीमराव आंबेडकर. धन्य ती माता रमाई.